चला तर मंडळी, आज बनवूया गोड भात, जो की मला खूप आवडतो. त्यासाठी कुकरमध्ये घेतले 2 चमचे तूप आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स, थोडीशी सोप, विलायचीची पावडर, हे सगळं तुपामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचं. आणि इंद्रायणी तांदूळ होता तो मी स्वच्छ धुवून 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, तो पण यात घातला आहे आणि छानपैकी फ्राय करून घेतला. फ्राय झाल्याच्यानंतर त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवलं, जे की थोडीशी त्याला वाफ येईल. वाफ आल्याच्यानंतर यात घातले मी चवीनुसार मीठ आणि गरम पाणी. गरम पाणी घालून कुकरचं थोडा वेळ झाकण लावून त्याला अर्धवट शिजून घेतला भात. शिजल्याच्यानंतर यात घातला आहे मी थोडासा गूळ आणि माझ्याकडे शिल्लक होता, कालच मी बालुशाही बनवली होती त्याचा पाक, तो पण टाकला आहे. ज्या ज्या वेळेस मी कढी बनवते त्या त्यावेळेस मी हा भात बनवते, कारण मला आणि मुलांना खूप आवडतो. आम्ही सगळेजण हा भात खूप आवडीनं खातो आणि मस्त होतो पण. मला तर खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का आणि तुम्ही बनवता का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.